आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आधार. आई मायेचा सागर, दिला जीवना आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने.
श्यामा, भांडा घासायला मदत करतो का?
हो आई, मी तुला मदत करतो. आई ग, माझ्या हाताला खरकटे लागले आहे, ते खराब झाले. मला पटकन साबणाने स्वच्छ करून दे. मला नाही एवढं टके घेणारी हात.
काही हरकत नाही बाळा, आण मी तुझे हात साबणाने स्वच्छ करून देते.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया
हाताला घाण लागू नाही म्हणून जसा जपतोस तसाच मनालाही घाण लागू नाही म्हणून जपरे बाळा. हाताला घाण लागू नाही म्हणून, परंतु मनाचे काय? मनात जर कपट घाण असले तर, मनात जर कपट असले तर, मनात जर सुड्यांची भावना असली तर तेव्हाच माणसाची, समाजाची, राष्ट्राची माती झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा जेवढी हाताची काळजी घेतो तेवढी मनाची ही हो बाळा.
हो आई, खूप छान सांगितले. मी कायम लक्षात ठेवणार. मी तुला आणि देवाला वचन देतो की हाताला घाण लागू नाही म्हणून जसा जपतो तसाच मनालाही घाण लागू नाही म्हणून जपणार.
फार छान बाळा. आते म्हण माझ्या मागे. देह मंदिर चित्त मंदिर.
देह मंदिर चित्त मंदिर.
देह मंदिर चित्त मंदिर.
देह मंदिर चित्त मंदिर.
तिथे एकच प्रार्थना.
तिथे एकच प्रार्थना.
सत्य सुंदर मंगलाची.
सत्य सुंदर मंगलाची.
नित्य हो आराधना.
नित्य हो आराधना.
नित्य हो आराधना.
नित्य हो आराधना. नमस्कार मित्रांनो, माझे नाव देवेंद्र विनोद पाटील, इयत्ता पहिली, शाळा गरखांब. मी श्याम तूही श्याम या उपक्रमात साने गुरुजीला वंदन करून संकल्प करतो की दिलेलं वचन, दिलेला शब्द मोडणार नाही. आईने दिलेला वचन विसरला नाही. कळटी म्हटलं पूजन पुष्पगुलदस्त देऊन चरण स्पर्श.
आई माझी.
ओले आहेत.
पुढे चालत येईल तर माझे पायाला माती लागेल.
जर
पुढे चालेल ते
मी पुढे चालत गेलो तर
पायाला माती लागेल.
मला माती लागेल.
ते खराब होतील.
ते खराब होतील.
म्हणून आई माझे तळपाय तू साडीने पुस.
आई माझे तळपाय
हा.
साडीने पुस.
साडीने पुस.
हो रे बाळा, ये इकडे.
शूटिंग गेलेले का?
वरती ठेव, पाय ठेव.
आई आपल्या साडीच्या पदर खाली बस.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम
देवाकडे देवपूजा
जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, दया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे तात अति विकल, जयाना गांजती सकल, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे.
कोणाला घाण लागू नये म्हणून जप रे बाळा. शरीर कितीही स्वच्छ राहिले तरी परंतु मन निर्मळ नसेल तर शरीर स्वच्छता काय कामाची? म्हणून बाळा, शरीर स्वच्छ ठेवतोस तसे मनही स्वच्छ ठेव. खूप छान सांगितले आई.
खरा तो एकची
एकची
खूप छान सांगितलं आहे.
धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
मी देवाला आणि तुला वचन देतो की पायाला घाण लागू नये म्हणून
कुणाला व्यर्थ शिणवावे, कुणाला व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे.
जप. तसंच मनाला मन वचन घाण लागू नाही म्हणून जपेल.
खरा तो एकची धर्म,
नमस्कार मित्रांनो, मी श्याम
मी श्याम
जगाला प्रेम अर्पावे.
या उपक्रमात.
या उपक्रमात मी इयत्ता पहिली शाळा करतो.
माझे नाव कविता आहे.
प्रभूची लेकरे सारी, दयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे.
कविता आहे. साने गुरुजींना यांना वंदन करून सर्व शब्द की शब्द बोलणार नाही. कोणत्याही त्यांच्या वचनात
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
खूप छान. खूप सुंदर संस्कार दिले बाळा. आता म्हण माझ्या मागे. शुभम करोती कल्याणम,
शुभम करोती कल्याणम,
आरोग्य धन संपदा,
असे हे सार धर्माचे,
आरोग्य संपदा,
शत्रू बुद्धी विनाशकाय,
असे हे सार सत्याचे, परार्था
दीपक ज्योती नमोस्तुते.
दीपक ज्योती नमस्ते.
प्राणही द्यावे, जगाला
मातृवंदन,
मातृवंदन,
प्रेम
पूजा पूजन,
पूजा पूजन,
अर्पावे.
पुष्पवर्षण
खरा तो
पूजन
घेऊन
एकची धर्म,
देऊन
समर्पण
जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगा.
करतो. छान.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा.
आई ग, किती जोरात जाते माझे कपडे बघ, मग कर सफाई हळूहळू.
आण, कपडे बदलून देते तुझे ओले.
प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तया जा.
काळजी घेतोस बाळा. श्याम, जसे कपड्यांना जपतोस तसे मनाला देखील जपायचं. मनाला देखील विचार करायचा. कोणाचे मन दुखवता कामा नये बाळा. माझ्या बाळा, कितीही स्वच्छ कपडे कितीही स्वच्छ शुभ्र पांढरे राहिले तरी मनात कुविचारांचा द्वेष, राग, संताप असला तर ते काय कामाचे? म्हणून कुविचारांचा काय काम, तर स्वच्छ कपड्यांचा काय बरं उपयोग? म्हणून माझ्या राजा, माझ्या सोन्या, कपडे स्वच्छ तर हवेच, पण कपड्यांना जसा डाग लागू नये तसा मनालाही जप रे बाळा.
आई ग, शुभ पण सांगितलं हे मी लक्षात ठेवी.
खूप छान.
दिलेला शब्द मोडणार नाही.
कपड्यांना डाग लागू नये
कपड्यांना डाग लागू नाही म्हणून
म्हणून
जपतो.
जपतो.
तसा मला
मनाला
तसाच मनाला डाग लागूनच नाही तसाच जपतो.
डाग लागणार तसाच मनाला
मनाला डाग मनाला माल लागूनही नाही.
मनाला माळ मनाला.
मी बी श्याम तू बी श्याम हे मी यश चंद्र पाटील, शाळा गलखांब. साने गुरुजींना वंदन करून सरपंच करतो की माझे दिलेला शब्द मोडणार नाही, आईचे वचन विसरणार नाही.
संकल्प करतो की दिलेला शब्द. माझ्या गोड बाला, खूप छान संकल्प केलास तू. आता संकल्प केलास तू. आता बोल माझ्या मागे. देह मंदिर चित्त मंदिर,
देव मंदिर चित्त मंदिर,
एक तिथे प्रार्थना,
एक तिथे प्रार्थना,
सत्य सुंदर मंगलाची
सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना.
नित्य हो आराधना. Thank you.
आई माझी.